नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीक कर्ज मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना बँकांनी हात आखडता घेऊ नये अशी तंबी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. महाराष्ट्राची 163वी आढावा बैठक सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत घेतली. या बैठकीत राज्याच्या सन 2024 आणि 25 साठीच्या 41,00,286 कोटीच्या वार्षिक पत आराखड्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता महाराष्ट्राची ओळख कृषीप्रधान आणि प्रगतशील राज्य म्हणून आहे. शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यासाठी शासन नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहे. नैसर्गिक आपत्ती किंवा अडचणीच्या काळात बँकांनी शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ दिलं पाहिजे. शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना बँकांनी सिबिल स्कोअरची सक्ती करू नये. कर्ज देताना बँका सिबिलची अट टाकणार असतील तर बँकांवर FIR दाखल करण्यात येईल असे या बैठकीत सांगण्यात आले. तसेच अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना बँकांनी हात आखडता घेऊ नये असे आवाहनसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना खरीप पेरणीपूर्वी आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.